अरे, कष्टकरी शेतकरी संघटना, कष्टकरी शेतकरी संघटना, महाराष्ट्र आदिवासी मंच. अरे, आदिवासींच्या एकजुटीचा.
शेतकरी संघटनेचा प्रमुख विठ्ठल लाड. आमच्या कष्टकरी शेतकरी संघटनेच्या वतीने आज आझाद मैदानामध्ये मुंबई शहरामध्ये पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या आदिवासींसाठीचं धरणे आंदोलन चालू आहे. मुंबईमध्ये आदिवासी पाडे असल्याबाबत शासनाने स्वतः 2003 साली एक सर्वे रिपोर्ट प्रसिद्ध केला, जो सर्वे आम्ही मागणी केली होती की मुंबई शहरामध्ये असलेल्या आदिवासी लोकांना तुम्ही मोजा आणि त्यांचं सर्वे करा, त्यांची गावं बघा, त्यांची शेतीवाडी बघा. या संपूर्ण मुंबई शहरातल्या आदिवासींचा सर्वे करण्याची आमची श्रमिक मुक्ती आंदोलन या चळवळीची त्यावेळची मागणी होती. आणि मग कष्टकरी शेतकरी संघटनेने हा मुद्दा उचलून धरला आणि आम्ही हे सगळं मागणी केल्यानंतर जो सर्वे झाला त्याच्यामध्ये शासनाने सांगितलं की 222 पाडे आहेत. आता त्या 222 पाड्यांचं, माझी बॅग दे रे जरा, त्या 222 पाड्यांचा जो सर्वे रिपोर्ट आहे तो आज या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत सोबत. आणि आमची मागणी आहे की तुम्ही आता सर्वे तर केला, हा तो सर्वे आहे, याच्यामध्ये सरकारचा वर आपण हे पण पाहतोय राजमुद्रा आणि मुंबई उपनगरातल्या बृहन्मुंबईतल्या आदिवासी पाड्यांचा हा सर्वे आहे. सरकार म्हणण्याप्रमाणे 222 आदिवासी पाडे आहेत. आमच्या म्हणण्याप्रमाणे 500 गावं होती जी नष्ट झाली. भले ठीक आहे, आता 222 जी काय मिळालीत तर त्या पाड्यांवर कोणत्याही परिस्थितीमध्ये SRAची म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवली जाऊ नये, कारण आदिवासींची गावं ही स्वतंत्र गावं आहेत. त्यामुळे आदिवासींना गावठाणं मिळावी, जमिनीवरची बैठी घरं त्यांना मिळावीत, त्यानंतर आदिवासी कसत असलेल्या शेतजमिनी त्यांना मिळाव्यात. त्याचबरोबर वनहक्क कायदा 2006ची अंमलबजावणी मुंबई शहरामध्ये करण्याबद्दल सरकारने निर्णय घेतला आहे, पण ज्या पद्धतीनं वन कमिट्या बनवण्यात आलेल्या आहेत त्या सदोष आहेत. राजकीय प्रभावाखाली किंवा राजकीय वरदहस्ताने काही लोकांना त्याच्यामध्ये समितीवर बसवलेले आहे, तर याला आमचा विरोध आहे. त्या नव्यानं गठीत कराव्यात पाड्यापाड्यांवर हे घेऊन.
याबाबत आपण आदिवासी मंत्र्यांची भेट घेतली आहे का? तसेच तारांकित प्रश्न उपस्थित केला का आदिवासी?
या संदर्भाने आम्ही त्या भागातले जे स्थानिक आमदार आहेत, जसं पूर्वी सुनील राणेसाहेब होते, अजून जवळपासचे जे आमदार उपनगरामध्ये ही गावं असल्यामुळे त्या उपनगरातल्या ज्या ज्या आमदारांना शक्य झालं त्या सगळ्यांना आम्ही हे निवेदनं दिलेली होती. त्याचबरोबर आम्ही संबंधित गेल्या वेळा जेव्हा आम्ही विधानसभेच्या अधिवेशनावेळा मोर्चा काढला होता त्यावेळेला महसूल मंत्री आणि दुग्ध विकास मंत्री, कारण आरे दुग्ध वसाहतीमध्ये 27 आदिवासी पाडे आहेत, त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात आदिवासी लोकांचा आक्रोश होता आणि सगळे इथे आम्ही आझाद मैदानात बसलो होतो. त्यावेळेला आम्ही राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना भेटलो होतो, ते महसूल मंत्री होते आणि त्यांनी मान्य केले होते.
आपली?
आता आमची भूमिका ही आहे की जर समजा सरकार आमचा आवाज ऐकणार नसेल आणि आदिवासी पाड्यांचे प्रश्न जर सोडवणार नसेल तर मुंबई शहरातला आदिवासी यानंतर स्वस्थ बसणार नाही. मुंबईच्या लोकल ट्रेनच्या तो समोरही बसेल, तो हायवेवर पण बसेल, कारण मुंबई आमची आहे. आमचं म्हणणं असं आहे, मुंबईला दिली ओसरी. आदिवासींचं म्हणणं असं आहे, मुंबईला दिली ओसरी, मुंबई हातपाय पसरी. तुम्हाला तुमची जी मोकळ्या जागा होत्या त्या झाल्यात. आता आमच्या ताब्यात असलेल्या जागा तुम्ही जर काढून घेणार असाल तर आदिवासी तुम्हाला कणभर पण आम्ही जागा देणार नाही.
मी कष्टकरी शेतकरी संघटनेची सदस्य. आज आम्ही श्रमिक मुक्ती आंदोलन, कष्टकरी शेतकरी संघटना, महाराष्ट्र आदिवासी मंच ह्या संघटनेच्या खाली सर विठ्ठल लाड सर ह्यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही हा मोर्चा काढला आहे. कित्येक वर्ष सर, आज 40-42 वर्ष संघटनेतून आम्हाला सगळ्या आदिवासींना त्यांनी एकत्र करून आज आम्हाला न्याय मिळून काही काही गोष्टीसाठी दिला आहे, पण अजूनही सरकार ते मान्य करत नाही. अजूनही एक स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही आज आमची ही वेदना वेदना आहे की आजही आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं आमच्या मूलभूत सुविधांसाठी. जर ह्या संघटनेने आदिवासींना एकत्र केलं नसतं आणि जसं सरांनी जे पुस्तक दाखवलं त्या त्या सर्वेनुसार जर आम्हाला सर्वे केला नसता तर आज आम्ही ह्या सरकारने आज आम्हाला इथेही बसून दिलं नसतं.
पुढची भूमिका काय राहील आपल्या?
आमची पुढची भूमिका, जसं सरांनी मांडलं की आज आम्ही रस्ता रस्ता रोखू, आम्ही ट्रेन रोखू आणि आम्ही अख्खी मुंबई बंद पाडू, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर.